नवी मुंबई महानगरपालिकेचा 2024-2025चा सुधारित आणि 2025-26चा मूळ अर्थसंकल्पीय अंदाज महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांनी मंजूर केला आहे. मुख्य लेखा व वित्त अधिकारी सत्यवान उबाळे यांनी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेठे, शहर अभियंता शिरीष आरदवाड तसेच इतर विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत अंदाजपत्रकाची प्रत सादर केली. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम व वृक्ष प्राधिकरणाचे अंदाजपत्र देखील आयुक्तांकडे सादर करण्यात आले असून त्यास मंजुरी देण्यात आली आहे. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांचे अर्थसंकल्पीय निवेदन. डॉक्टर शिंदे यांनी माझे शहर माझा अभियान या संकल्पनेवर भर देत नवी मुंबईला महाराष्ट्रातील क्रमांक 1 शहर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच केंद्र सरकारचा सुपर स्वच्छ लीग विशेष गटात नवी मुंबईचा समावेश झाल्याचा अभिमान त्यांनी व्यक्त केला. नवी मुंबई महानगरपालिकेने 2025-2026 अर्थसंकल्पात नागरिकांच्या सहभागावर भर दिला असून वित्तीय शिस्त, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, उत्तम नागरी सुविधा आणि पर्यावरणपूरक विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे.
सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण, पर्यावरण, नागरी सुविधा आणि जीवन एक आनंदीदायी जीवनसाठी लिव्हेबल सिटी तयार करण्यासाठी जे काही प्रयत्न केले पाहिजे आणि एक विकास केंद्र म्हणून या शहराकडे बघितलं पाहिजे, अशा अर्थाचं हे अर्थसंकल्प याचा साधन आहे.
कोणतीही करवाढ नाहीये. येत्या काळात पालिका निवडणुका होऊ शकतात. अशा परिस्थितीत असा संकल्प तयार केला असं म्हणावं लागेल.
मी आपल्याला सांगू इच्छितो की करवाढ केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील. आपण जे काम करायचं आहे, शिक्षण उच्च दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा आहे. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध त्याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहेत त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकांसुद्धा दोन बाबी असतात. एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली होते. त्यामुळे हे पहिल्यांदा आपण ज्या करबाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतो.
आंतरराष्ट्रीय विमानतळ येते. एकूणच मार्ग पाहता पालिकेला कशा प्रकारचे फायदे होऊ शकतात इंटरनॅशनल लेवलवर जे सगळं दळणवळण साधन?
आपल्याला जर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला 5 लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, जो 2 वर्षापूर्वी 2.5 लाख 3 लाख होता. आणि मग पर्यायाने मागणी वाढते, त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते, याच्या एवढी महागडी जमीन खरेदी केली जाते.
त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील. आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे 5 स्टार हॉटेल नव्हते. आज जर बघितलं असेल तर विवांता आले, मॅरिओटचे 3 सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून 2-3 हॉटेल ह्या MIDC क्षेत्रामध्ये येऊ घाततात. त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे, कारण आत्तापर्यंत त्याला मागणी नव्हती, आता नव्याने मागणी होऊ घातली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे.
Sir, is there any practical steps for animal welfare? Because you haven't.
See, I have specifically taken 2 points into the my budget speech. One is about to starting in a separate hospital at the Sanpada, animal hospital. And secondly, I have already mentioned ki, to have any last rites of these pet when they dead animal. So we are coming with their crematorium also, the separate crematorium. And already the ABC program is already been in place. So that is will be strengthened.
But in Juinagar there was one hospital, I think 4 years or 5 years back, one hospital was been started. It has not been started yet.
See,
In all the budget, the mention of that hospital was been there in Juinagar.
What you say is correct. Building was constructed, but it was not made operational. When we studied it, there were some other features required into the like an hospital. So interior work is already been started. Those what are the deficiencies in those buildings in the hospital that has been identified. New work has been allotted. Now it is in the verge of completion. Within a couple of months, that civil work will be completed, and then it will be made operational for the public.
Sir, 14 गावांसाठी एवढी सुविधा दिली जाणार आहे, करोड रुपये खर्च.
आणि ह्याचं इम्प्लिमेंट कधी होईल? कारण सर, नुसतंच लिडाचं तुम्ही सर्वेक्षण केलं जातं, अनधिकृत बांधकाम वाढली जात आहे, त्याच्यावरती पण काही प्रॉपर्टी टॅक्स आकारला जाऊ शकतो, कारण इलिगल बांधकाम भरपूर आहेत. अतिक्रमणासंदर्भात बोलायचं झालं तर तुम्ही गावांमध्ये अतिक्रमणावर कारवाई करता, पण जसं म्हटलं ज्या बैठ्या चाळी आहेत माथाड्यांच्या घरांवरती, तिथे तर सर्रास बांधकामं सुरू आहेत, तिथे एकही कारवाई होताना आम्हाला दिसलेली नाहीये. निदान लिडाचा जो उपयोग आहे तो इम्प्लिमेंट कधी करणार आहात?
आपण जे म्हटलं की लिडार सर्वेमध्ये मी माझ्या 2-3 वेळा मी आधी पण बोललो, एक जवळजवळ 48,000 प्रॉपर्टीमध्ये आपल्याला वापर बदल झालेला किंवा त्याच्यामधलं क्षेत्र वाढलेलं असे दोन प्रकारचे आपल्याला बाबी निदर्शनास आल्या. याच्या आपल्याला प्रत्येक प्रॉपर्टीचा सर्वे करावा लागतो, कारण मी तुम्हाला ज्यावेळेस प्रॉपर्टी टॅक्सचं बिल देणार तर किती क्षेत्र वाढलं, त्याला दंड किती लावायचा आहे, वापर बदलला, किती क्षेत्राचा वापर बदलला, त्यामुळे ह्या सगळ्या बाबी याच्यामध्ये होतील आणि त्याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा याच्यामध्ये आपण नियुक्त केलेली आहे. आणि पुढील एक आम्ही त्यांना 3 महिन्याचा कालावधी दिला आहे की ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या प्रॉपर्टींचा ग्राउंड ट्रुथिंग करा आणि नेमकं आपल्याला मग त्याच्यातून त्याचे बिल रेज करून आपल्याला उत्पन्न वाढवता येईल.